साक्री तालुक्यात माहीर गावातील रमेश नवल सरक यानं जातीवाचक शिवीगाळ व मारहाण केल्याप्रकरणी ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की माहीर गावातील प्रतिष्ठित व्यक्ती व समाजात नाव असलेली व्यक्ती नंदकुमार इंदुबाई पुंडलिक तवर, राहणार माहीर, तालुका साक्री यांना भूमी अभिलेख कार्यालयामार्फत गट नंबर 94 मोजणी नोटीस बजावली होती. तरी दिनांक 24/2/2025 रोजी तवर यांच्या आई, पत्नी, भाऊ असा परिवार हे त्यांच्या शेतात उभे राहून भूमी अभिलेख अधिकाऱ्यांना तोंडी व लेखी हरकत कायदेशीर घेत असताना आरोपी हा रमेश नवल सरक याने तुम्ही हरकत घेऊ नका, नाहीतर मी तुम्हाला जीवे ठार मारीन आणि तुमचे कोळ्यांचे 4-5 घरं असून आमचा मॉब फार मोठा आहे आणि लाथाबुक्कीने मारहाण करून जातीवाचक शिवीगाळ केली आहे. तसंच महिलांना पण जातीवाचक शिवीगाळ करून तुम्हाला गावाच्या बाहेर हाकलून लावू अशी धमकी दिली असल्यामुळे तात्काळ साक्री पोलिसात ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसंच रमेश नवल सरक यांच्यावर मर्डर केससह अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत व गोरगरीब आदिवासी लोकांना जातीवाचक शिवीगाळ करून दहशत निर्माण करतो. त्या संदर्भात साक्री पोलीस स्टेशन येथे अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम 1989 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसंच दिनांक 25 रोजी जिल्हा पोलीस अधीक्षक धुळे यांना हेमंत सूर्यवंशी टोकरे कोळी जमातीचे नेते यांच्यामार्फत सर्व समाजाच्या वतीनं निवेदन देऊन समाज नंदुरबार, धुळे, जळगाव जिल्ह्यातील टोकरे कोळी समाजाच्या भावना दुखावल्या आहेत. तरी गुंड प्रवृत्तीचा आरोपी रमेश नवल सरक यास अटक करण्याची मागणी करण्यात आली आहे. अन्यथा टोकरे कोळी समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय शांत बसणार नाहीये.
धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील मौजे महिर गावात नंदकुमार तवर आमचे टोकरेकोळी जमातीचे नेते यांच्यावर भ्याड हल्ला करणारा रमेश नवल सरक त्या गावाच्या महिर गावाच्या सरपंच आहे आणि एक छोट्याशा जागेच्या वादावरून यांनी नंदकुमार तवर यांना हल्ला केला, यांच्या परिवारावर हल्ला केला आणि कमरेखाली शिवीगाळ केली, जातीवाद शिवीगाळ केली. आम्ही स्वतः आदिवासी टोकरेकोळी जमातीचे नागरिक असताना आम्हाला भारतीय संविधानाने ॲट्रॉसिटी ॲक्ट अन्वये अत्याचार प्रतिबंधक कायदा 1989 संरक्षण दिलं आहे. मात्र या गावात आमच्या समाजाचे फक्त चारच घर असताना याने स्वतः येऊन, याच्यावर पहिले ऑलरेडी भरपूरसे गुन्हे दाखल आहेत आणि स्वतः येऊन शिवीगाळ केली. कोळगाट्यांनो गावातून तुम्हाला हाकलून मारू, दोडफाळ्यांनो तुम्हाला गावात हाकलून मारू, अशा जातीवादी शिवीगाळ करणारा रमेश नवल सरक यांच्या विरोधात आम्ही फिर्याद दिलेली आहे. ॲट्रॉसिटी ॲक्ट अन्वये यांच्या विरोधात जी फिर्याद आहे त्यान्वये याला तात्काळ अटक करण्यात यावी आणि अटक जोपर्यंत गुन्हा सिद्ध होत नाही त्याला जामीन मिळू नये. आणि जर का ज्या ठिकाणी आमचे 4-5 घरं असतील आणि असा कोणी समाजकंटक आम्हाला नडेल, आम्ही पूर्ण धुळे, नंदुरबार, जळगाव जिल्ह्यातील टोकरी कोळी समाज याच्या घरी जाऊ. या गावात यांना संरक्षण शासन दिलं पाहिजे, नाही तर संरक्षणासाठी टोकरी कोळी समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय थांबणार नाही, एवढं सांगतो. आणि सर्व संपूर्ण समाजाच्या वतीने तवर साहेब मी आश्वासित करतो की आपल्या बाळाला सुद्धा धक्का जाणार नाही. आणि जर का अशी घटना घडली परत वारंवार तर याला आम्ही आमच्या स्टाईलने उत्तर देऊ. जय महाराष्ट्र, जय भीम.